नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे, जानकी पार्वतीच्या रूममध्ये गेलेली असते आणि ती तिला म्हणते, तुम्हाला जर बरं वाटत असेल तर मला सांगा, तुम्हाला तुमच्या घरी किंवा तुम्हाला जिथे कुठे जायचं असेल तिथे तुम्हाला नेऊन सोडण्याची जबाबदारी ही माझी आहे आणि लवकरात लवकर आमच्या घरातून तुम्ही निघून जावा. तुम्ही कुठे राहता किंवा तुमचा पत्ता काय तो मला संपूर्ण तुम्ही सांगा आणि त्याला मी जबाबदारीने तुम्हाला सोडण्याचा प्रयत्न करेन. असं म्हणाल्यानंतर पार्वती जानकीकडे पाहत असते आणि तिचं बोलून झाल्यानंतर जानकी रूममधून जाण्याचा प्रयत्न करत असते. त्यावेळेस पार्वती तिला आवाज देते आणि म्हणते, जानकी थांब, माझं एकदा ऐकून तरी घे. आणि त्यानंतर जानकी तिथे थांबते आणि पार्वती तिला म्हणते, मी पार्वती आहे हे सिद्ध करण्याचा मला एक तरी संधी द्या, मला एक संधी द्या जेणेकरून मी सिद्ध करेल की मी पार्वती आहे. आणि ती जानकीसमोर विनवण्या करत असते, खूप गयावया करत असते की मला एक तरी संधी द्या. तर हे सगळं बघून जानकीला मात्र तिच्यावरती दया येते आणि जानकी सगळ्या घरच्यांसमोर तिची बाजू घेऊन सगळ्यांना सांगत असते की तिला एक तरी संधी द्या. त्यानंतर सुमित्रा म्हणते, नाही, मी तिला एकही संधी देणार नाही, कारण माझा तिच्यावरती विश्वास नाही आहे, कारण ती पार्वती नाहीच आहे. तर इकडे आपल्याला पाहायला मिळेल की ऋषिकेश त्याच्या आईने दिलेलं कडं पाहत असतो आणि त्याला कुठेतरी जाणवतं की ही आपल्या आईची आठवण म्हणून तो त्याला पाहत असतो. तर जानकी सगळ्यांना म्हणते, आपल्या सगळ्यांची मतं एकमेकांविरुद्ध आहेत, त्यामुळे मला एक गोष्ट सुचते, मी हे सांगणार आहे. त्यानंतर ती म्हणते, आपल्याला कुटुंब कलेश कौल घ्यायला हवा. आता हे ऐकल्यानंतर सुमित्रा मात्र जानकीकडे रागाने पाहते आणि इकडे ऋषिकेशसुद्धा जानकीकडे पाहायला लागतो. तर इथे ऐश्वर्याच्या सगळं मनासारखं झालेलं आहे आणि आता नेमकं पुढं काय घडणार हे पाहण्यासाठी इंटरेस्टिंग आहे. तर कसा वाटला एपिसोड कमेंटमध्ये.